दोन्ही बलाढ्य संघ या ठिकाणी उपस्थित आहेत. आता मध्ये खरी आपला खरा खेळ पाहायला मिळणार आहे. दोन्ही संघ या पंचक्रोशीमध्ये अतिशय नावारूपाला आलेले आहेत. अभि असेल, बाबू असेल, या ठिकाणी स्वप्नील घडशी असेल, असे बलाढ्य संघ या संघातील खेळाडू असतील.
हॅलो, जय हनुमान झरेवाडी संघाचा विचार केला.
यस,
प्रज्वल कळबडे जसे क्रमांक 02, सूरज कळबडे जसे क्रमांक 01, विशाल कळबडे 00, सिद्धेश सनगरे 07, प्रसाद सनगरे 08, साहिल सनगरे 05, रितेश कळबडे 10, अक्षय गोताळ 03, सुजल गोताळ 04, समीर सनगरे 11. आणि मोरया पाली संघाचा विचार जर केला तर नक्कीच त्या ठिकाणी शुभम रामचंद्र काजरेकर, यश महेश माईन, रोशन रमेश माई गराटे, पियुष कृष्णा गराटे, स्वप्नील चंद्रकांत घडसी, सुमित रवींद्र सावंत, विक्रांत वसंत माईन, रोहित रमेश गराटे, श्रेयश दिनेश गराटे, साहिल सुभाष माईन, प्रणव महेंद्र माईन आणि अनिश हरिश्चंद्र गराटे असे नामवंत खेळाडू. पण ही आता चढाई पाहायला मिळेल झरेवाडी संघाचा जर्सी क्रमांक 02 पाहायला मिळतो आपल्याला मोठा खेळाडू प्रज्वल कळबटे.
पहिली एंट्री, जोरदार टाळ्या होते अभिसाठी, जोरदार टाळ्या होते.
प्रज्वल कळबडे चढाईसाठी सज्ज झालाय. नक्कीच मित्रांनो या सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल तो नक्कीच जम्बुकेश्वर डांगेवाडी संघाच्या ज्या ही ट्रॉफीज आहे त्या ट्रॉफीज वरती नाव करणार. दोन संघ बलाढ्य संघ, पाहूया कोण जिंकणार. एका बाजूला मोरया पाली वर्सेस दुसऱ्या बाजूला पाहायला मिळेल आपल्याला जय हनुमान झरेवाडी. त्या ठिकाणी बोनस पॉईंट दिला गेला प्रज्वल कळबडे ज्यासाठी ओळखला तो. आता मात्र सुमेध सावंत असेल पाहायला मिळेल आपल्याला जर्सी क्रमांक 07 सुमेध सावंत नक्कीच त्या ठिकाणी मोठा खेळाडू आहे. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. टच पॉइंट घेतल्याचा दावा केला जातोय सुमेध सावंत कडून. नक्कीच त्या ठिकाणी दोन्ही संघाकडून शपथा घेतल्यानंतर मैदानाच्या पाहूया पंचांचा इशारा येलाय. पुन्हा एकदा प्रज्वल कळबडे चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय प्रज्वल कळबडे. जसे क्रमांक 02 झरेवाडी गावचा सुपुत्र, नक्कीच ज्याची युवा प्रतिष्ठान पाली संघाकडून तालुकास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली हाच प्रज्वल कळबटे. पाहूया दोन गडी बाद केले. तर थोडा वेगो कमी करायचा. दोन गडी बाद केले त्यांना प्रज्वल कळबडे यांना. खरोखर मोठा खेळाडू आहे. आता मात्र सुमेध सावंत चढाईसाठी सज्ज असेल पाहायला मिळेल आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी. ओके दादा, थर्ड रेड असेल, पाहूया कोणती कामगिरी करेल सुमेध सावंत. नक्कीच त्या ठिकाणी करा किंवा मारा, अन्यथा बाहेर रस्ता झाला. अशा परिस्थितीमध्ये सुमेध सावंत नक्कीच मोठी कामगिरी करणार का आपल्या संघासाठी? थोडीशी धडपड पाहायला मिळते सुमेध सावंत याच्याकडून. आता मात्र बाबू आला तर डॅश दिला गेला बाबू कडून. एक बलाढ्य खेळाडू बाबू पाहायला मिळेल आपल्याला. सूरज कळबटे बाबू या नावाने प्रसिद्ध असलेला हा खेळाडू. आता मात्र जर्सी क्रमांक 08 पाहायला मिळतो आपला प्रसाद सनगरे चढाईसाठी सज्ज असेल. दोन दोनची साखळी सजवली जाते मोरया पाली संघाकडून या खेळाडूसाठी. पाहूया विक्रांत माईन असेल कोपरा रक्षकाला. दुसऱ्या बाजूला विचार जर केला तर
हॅलो, महिलांसाठी सूचना आहे,
नक्कीच त्या ठिकाणी
कंतन अंतरलेलं आहे, कृपया सगळे बसून घ्या. किती वेळ उभा राहून तुम्ही सामने पाहणार आहात. आणि त्याच्या पाठीमागे जे सगळे जेंट्स आहेत त्यांनी कृपया या साईडला यायचंय.
आता मात्र विक्रांत माईन स्वतः संघाचा कर्णधार पाहायला मिळेल आपल्याला, ज्यानं आपलं आयुष्य मोरया पाली स्पोर्ट या संघासाठी घालवलं असा विक्रांत माईन पाहायला मिळाला. आता मात्र पुन्हा एकदा जसे क्रमांक 00 पाहायला मिळतो आपल्याला. विशाल कळबटे असेल, चढाईसाठी सज्ज झाला. हा एका मोठा खेळाडू अनेक वेळा शांत राहून संयमी खेळ करतो आपल्या संघासाठी. खोलवर चढाई पाहायला मिळाली होती. आता गडी टिपण्याचा प्रयत्न सफल ठरला विशाल कळबटे याचा. पाहूया आता मात्र कोणती कामगिरी करणार. त्या ठिकाणी चूक पाहायला मिळाली. नक्कीच जसे क्रमांक 10 होता त्या चूक पाहायला मिळाली, बाहेर जर दाखवला गेला. आता मात्र पुन्हा एकदा असेल रोशन गराटे पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय रोशन गराटे पाली संघाकडून, मोरया पाली संघाकडून. दोन्ही संघ तुल्यबळ संघ. विचार जर केला दोन्ही संघांचा, जो संघ जिंकणार तो नक्कीच फायनल मध्ये डायरेक्ट प्रवेश करेल, कारण दोन्ही संघांमध्ये एवढी ताकद आहे की समोरच्या संघाला सहज दमवू शकतात. आता मात्र गराटे बाद दिला गेलाय, पकड पाहायला मिळाले, एकीचं बल पाहायला मिळालं झरेवाडी संघाकडून. आता मात्र बाहू ओळखला जातो बाबू म्हणून एक बलाढ्य खेळाडू पाहायला मिळाला आपल्याला सूरज कळबटे, ज्याचं नाव आहे कबड्डी विश्वामध्ये. नक्कीच पाली पंचक्रोशीमध्ये एक बलाढ्य खेळाडू म्हणून ओळखला जातो सूरज कळबटे, बाबू म्हणून ओळखला जातो. असा जर्सी क्रमांक 01 पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय, सुपर टॅकल ऑन असेल मोरया पाली संघासाठी. दोन्ही संघांचा विचार जर केला, एका बाजूला विक्रांत माईन पाहायला मिळतो आपल्याला. टाइम आउट घेतला जातोय मोरया पाली संघाकडून. आता मात्र थोडस अदलाबदल केली गेली, रेडरला आतमध्ये मैदानाच्या आतमध्ये आणला गेला. तर विचार जर केला दोन्ही संघांचा गुणफलकाचा तर झरेवाडी संघ 6 गुण आणि मोरया पाली संघ 0 गुण पाहायला मिळतो आपल्याला. पुन्हा त्या सामन्याला सुरुवात केली जाते, 30 सेकंदात पुन्हा सामन्याला सुरुवात केली जाईल. आता मात्र खेळाडू मैदानामध्ये आणला गेला. जसे मग 0-4 पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज आहे, कोणती कामगिरी करतोय संघासाठी पाहूया. आता मात्र बोनस गुण घेण्याचा प्रयत्न होता, पाहूया प्रयत्न सफल ठरलेल का, पंचांवरती कोणता दबाव टाकला जाईल, कारण या ठिकाणी नामवंत पंच जे रत्नागिरी हाऊसी असोसिएशन कबड्डीचे जे पंच आहेत ते आपल्या स्पर्धेसाठी लाभलेले आहेत. त्या ठिकाणी सेफ चढाई दिली गेली. पुन्हा एकदा आता मात्र प्रज्वल कळबटे चढाईसाठी सज्ज असेल. जसे क्रमांक 02 एक बेस्ट रेडर म्हणून ओळखला जातो पाली पंचक्रोशीमध्ये. हातखंबा पाली पंचक्रोशी. आता मात्र विक्रांत माईन याला बाहेर जरासं दाखवला गेलाय. विक्रांत माईन बाद होतोय, 1 पॉईंट मिळतोय झरेवाडी संघाला. पुन्हा एकदा जसे क्रमांक 04 चढाईसाठी सज्ज असेल, पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. बोनस गुण दिला गेलाय, नक्कीच पंचांनी मान्य केलाय का पाहूया. पुन्हा एकदा तीच खेळी पाहायला मिळेल आपल्याला. खोलवर चढाई, गडी टिपलाय, गडी टिपला दावा केला जातोय, कोणाला बाद केलाय पाहूया.
दोन्ही पण भेटले पाहिजे.
Bonus plus 1 point goes to Morya Pali संघ. आता मात्र पुन्हा एकदा प्रज्वल कळबडे चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोपरा रक्षकावर दावा केला जातोय. खोलवर चढाई पाहायला मिळते प्रज्वल कळबडे याची. अभि या नावाने प्रसिद्ध असलेला हा खेळाडू, बेस्ट रेडर म्हणून ज्याची वारंवार निवड केली जाते असा हा खेळाडू. जसं 0-2 टाइमआउट घेतला जातोय झरेवाडी संघाकडून. पाहूया कोणता विचार विनिमय केला जातोय. जसे क्रमांक 02 असेल सूरज कळबटे असेल, जसे क्रमांक 01 सूरज कळबटे बाबू ज्याचं नाव आहे कबड्डी विश्वामध्ये स्वतः संघाचा कर्णधार आहे बाबू. आपल्या झरेवाडी गावाला उंच शिखरावरती नेऊन ठेवलंय. कारण ज्या ज्या वेळेला हा संघ मैदानामध्ये दाखल असतो त्या त्या वेळेला फायनलिस्ट म्हणून ओळखला जातो. कारण नुकतीच झालेली जी पंचक्रोशी स्पर्धा होती, निवळी इथे स्पर्धा झाली होती. नक्कीच या ठिकाणी आमचे सन्माननीय पाध्ये साहेब आहेत, त्यांनी ऑर्गनाईज केली स्पर्धा आणि या स्पर्धेचा मानकरी ठरला होता जय हनुमान झरेवाडी संघ. कारण ज्या ज्या वेळेला हा संघ मैदानावर खेळत असतो, दोन्ही संघाचा विचार जर केला, मोरया स्पोर्ट पाली या पाली माईनवाडीमध्ये झाली स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये विजयाचा मानकरी ठरला होता मोरया स्पोर्ट संघ. खरोखरच दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत. बोनस पॉईंट दिला जातोय 1 + 2 2 point, total 3 point जय हनुमान झरेवाडी संघ. पुन्हा एकदा प्रज्वल कळबडे चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी प्रज्वल कळबडे. पाहूया नक्कीच या ठिकाणी खोलवर चढाई पाहायला मिळेल. ऑल इन झालाय मोरया पाली संघ. आता मात्र त्या ठिकाणी झटापट पाहायला मिळाली. डिफेन्स नक्कीच त्या ठिकाणी डिफेन्सची कामगिरी केली. मोठा खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळेल आपला प्रज्वल कळबटे, जसे क्रमांक 02. आता मात्र बॅकफुट होती पाहायला मिळेल का झरेवाडी संघ. आता मात्र सुमेध सावंत जसे क्रमांक 07 चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया हा एक मोठा खेळाडू आहे. युवा प्रतिष्ठान पाली संघाकडून अनेक वर्ष खेळताना पाहायला मिळतो. आता मात्र मोरया स्पोर्ट पाली संघाकडून खेळताना पाहायला मिळेल सुमेध सावंत, मोठं नाव आहे. बोनस कोणती लागेल मोरया पाली संघाला. आता मात्र पुन्हा एकदा जसे क्रमांक 08 पाहायला मिळेल आपल्याला. त्या ठिकाणी प्रसाद सनगरे, झरेवाडी गावचा हा सुपुत्र म्हणावा लागेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय प्रसाद सनगरे, कारण मोठा खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतो प्रज्वल कळबडे सारखा. जसे क्रमांक 02. आता मात्र त्या ठिकाणी एकीचं बळ मिळतं, बळ एक पॉइंट मिळतोय मोरया पाली संघाला. एकीचं बळ दाखवलं गेलं गेलं कोपरा रक्षकाला. कोपरा रक्षकाने सुंदर कामगिरी केली. त्या ठिकाणी साहिल माईन होता, साहिल माईनची कामगिरी केली गेली. जसं 07. आता पुन्हा एकदा सुमित सावंत चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया मित्रांनो, या खेळाडूच्या बाबतीत सांगायचं झालं तर युवा प्रतिष्ठान पाली संघाकडून अनेक वर्ष तो तालुकास्तरीय स्पर्धा खेळत असतो. पुन्हा एकदा मैदानामध्ये दाखल झालाय. आता मात्र प्रज्वल कळबडे याचा मात्र वादळ घोंगावणार का मोरया पाली संघाच्या, मोरया पाली संघावरती प्रज्वल कळबडे याचं.
पाहूया प्रज्वल कळबडे मैदानामध्ये दाखल झालाय. मागच्या चढाईमध्ये ज्याची पकड झाली होती असा हा खेळाडू म्हणावा लागेल. उंचुकला खेळाडू आहे, ज्याची मदार आहे झरेवाडी संघावरती पूर्णपणे. आता मला हाताने गडी कोणाला बाद केलाय? स्वप्नील गडसी मैदानाच्या बाहेर जातोय, ज्याला बाहुबली म्हणून ओळखलं जातं स्वप्नील गडसी. पुन्हा एकदा आता मला जर्सी क्रमांक 18 पाहायला मिळेल. जर्सी क्रमांक 18 पाहायला मिळेल आपल्याला. साहिल माईन पाहायला मिळतोय, ज्यानं कोपरा रक्षकाच्या आतापर्यंत सुंदर कामगिरी बजावली. तो चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया हातानं पायानं गडी टिपण्याचा प्रयत्न. आता मला डिफेन्स मध्ये सुंदर कामगिरी करतोय झरेवाडी संघाचा. खरोखर त्या ठिकाणी 1 पॉईंट मिळतोय झरेवाडी संघाला. कारण नक्कीच या ठिकाणी बलाढ्य संघ आहे जय हनुमान झरेवाडी संघ. अनेक ट्रॉफीज आपल्या नावावरती केल्या आहेत असा हा संघ म्हणावा लागेल. पुन्हा एकदा प्रज्वल कळबडे चढाईसाठी सज्ज असेल. जसे क्रमांक 02 पाहायला मिळतो आपल्याला. 2-2ची साखळी सजवली जाते मोरया स्पोर्ट पाली संघाकडून. एका बाजूला विक्रांत माईन असेल पाहायला गेलं जसे क्रमांक 01, तर दुसऱ्या बाजूला विचार जर केला तर रोशन गराडे.
मग तू मार की, मी नाही सोबत त्याच्या. मी मेलोय, तू कशाला वर दाखवतोस?
आता मात्र जसे क्रमांक 04 पाहायला मिळेल आपल्याला. त्या ठिकाणी साहिल माईन असेल, नक्कीच चढाईसाठी सज्ज झालाय. मागची चढाई सेफ चढाई होती. आता मात्र कोपरा रक्षकाकडून चूक पाहायला मिळाली. जसे क्रमांक 07 होता सिद्धेश सनगरे याच्याकडून चूक पाहायला मिळाली. 1 पॉईंट दिला गेला. पुन्हा एकदा प्रज्वल कळबडे मैदानामध्ये गेलाय, चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय. यानंतर होणारा सामना असेल महारवळनाथ करबुडे वर्सेस वाघजाई तारेवाडी. दोन्ही संघांना पहिला पुकार, आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचंय. प्रज्वल कळबडे हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न, विक्रांत माईन याला बाद केलंय प्रज्वल कळबडे यानं. विक्रांत माईन मैदानाच्या बाहेर जातोय. हाफ टाइम झालाय. स्कोर कार्डचा विचार जर केला तर 15-7, जय हनुमान झरेवाडी संघ 15 गुण तर मोरया पाली संघ 7 गुण, म्हणजे जवळजवळ विचार आहे जय हनुमान झरेवाडी संघाकडे. आता मात्र प्रज्वल कळबडे चढाईसाठी सज्ज असेल. जसे क्रमांक 02 पाहायला मिळेल आपल्याला. मोठा खेळाडू आहे, नक्कीच त्या ठिकाणी मोठं नाव आहे या खेळाडूचं प्रज्वल कळबडे याचं. चढाईसाठी 2-2ची साखळी सजवली जाते या खेळाडूसाठी. पाहूया कोणती रणनीती आखली जाते. आपल्याला विचार जर केला दोन्ही संघ एक बलाढ्य संघ आहेत, कोणती कामगिरी करणार आपल्या. आता मात्र लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर मिडलला येऊन थांबलाय. मिडलला येऊन थांबल्याच्या नंतर टाइम व्हॅलिड केले जाते प्रज्वल कळबडे याच्याकडून. आता मात्र सुमेध सावंत चढाईसाठी गेला होता. पुन्हा एकदा प्रज्वल कळबडे 2-2ची साखळी सजवते. जसं क्रमांक 02 चढाईसाठी असेल. वारंवार चढाई केल्या जात आहेत, कारण त्या ठिकाणी विचार जर केला सूरज कळबटे जसे क्रमांक 01 एक मोठा खेळाडू आहे ज्याला बाहुबली म्हणून ओळखलं जातं, बाबू या नावानं प्रसिद्ध असलेला हा खेळाडू सूरज कळबटे. ज्या ज्या वेळेला चढाई करत असताना प्रज्वल कळबटे हा चढाईसाठी सज्ज असतो त्या त्या वेळेला मात्र सूरज कळबटे हा शांत असतो. आणि खरोखर सूरज कळबटेची चढाई मैदानामध्ये पाहायला मिळेल का?
आता मात्र प्रज्वल कळबडे चढाईसाठी पुन्हा एकदा सज्ज झाला. सुमित सावंत चढाईसाठी गेला होता. पाहूया कोणती कामगिरी. लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस केल्याच्यानंतर खेळण्याच्या दृष्टीने पुन्हा एकदा मैदानामध्ये दाखल झालाय. आता मात्र third raid, third raid, third raid. नक्कीच या ठिकाणी मोठी कामगिरी करावी लागेल. चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया झरेवाडी संघाकडून हा चढाई वीर कोणती कामगिरी करणार. जसे क्रमांक 08 असेल प्रसाद सनगरे पाहायला मिळेल आपल्याला. कोणती कामगिरी करतो आपल्या संघासाठी. पॉइंट मात्र घ्यावा लागेल. 2-2 ची साखळी सजवली जाते मोरया पाली संघाकडून. नक्कीच त्या ठिकाणी कोणती कामगिरी करेल प्रसाद सनगरे. आता मात्र डॅश दिला गेलं आणि मैदानामध्ये दाखल झालाय स्वप्नील गडशी. पाहूया थर्ड रेड असेल. आता मात्र गेलाय तो रोशन गराटे असेल. चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया जसे क्रमांक 13 पाहायला मिळेल आपल्याला. टच पॉईंट घ्यावा लागेल. जर आपण पॉईंट घेतला तर मैदानामध्ये पाहायला मिळेल, नाही तर मैदानाच्या बाहेर जावं लागेल. त्या ठिकाणी अभि आला, अभिने ब्लॉक केलं गेलं. रोशन गराटे याला 1 पॉईंट दिला तो झरेवाडी संघाला. आता मात्र पुन्हा एकदा मैदानामध्ये प्रसाद सनगरे जसे क्रमांक 8 पाहायला मिळतो आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय. कोणती कामगिरी करतोय पाहूया. 2-2-1 ची साखळी सजवली ते मोरया पाली संघाकडून. नक्कीच त्या ठिकाणी कोपरा रक्षक सुमेध सावंत त्याच्या जोडीला पाहायला मिळेल आपल्या स्वप्नील गडशी. या बाजूला पाहायला गेलं तर शुभम काजरेकर. आता मात्र त्या ठिकाणी प्रसाद सनगरे याने मोठी कामगिरी केली. 1 पॉईंट घेतला गेलाय. जसे क्रमांक आपल्याला पाहायला मिळेल शुभम काजरेकर मैदानाच्या बाहेर जाणार पाहायला मिळतोय. आता मात्र चढाईसाठी गेलाय स्वप्नील गडशी. नक्की ज्याला बाहुबली म्हणून ओळखलं जातं स्वप्नील गडशी. ब्लॉक केला गेला स्वप्नील गडशीला. 1 पॉईंट दिला जातोय जय हनुमान झरेवाडी संघाला. आता मात्र जसे क्रमांक 02 पाहायला मिळतो आपल्याला. पुन्हा एकदा प्रज्वल गडबडे चढाईसाठी सज्ज झालाय. लाईन क्रॉस केले. लाईन क्रॉस करण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी सुमेध सावंत आला. सुमेध सावंतला मात्र डॅश दिला गेला. 1 पॉईंट दिला तो पुन्हा एकदा झरेवाडी संघाला. आता मात्र पुन्हा एकदा खोलवर चढाई पाहायला मिळते पाली संघाकडून, मोरया पाली संघाकडून. त्या ठिकाणी जसे क्रमांक 4 असेल पाहायला मिळेल आपल्याला प्रज्वल. प्रज्वल लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा पाहायला मिळेल आपल्याला. मिडलला येऊन थांबलाय. मिडलला आल्याच्या नंतर टाइम व्हॅलिड केला जाते, कारण प्रज्वलला पूर्णपणे कल्पना आहे की आपला जो संघ जो आहे तो गुणांच्या वरती चढाईवरती आहे. आता मात्र जसे क्रमांक 18 पाहायला मिळतो आपल्या चढाईसाठी सज्ज झालाय. नक्कीच त्या ठिकाणी साहिल माईन पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया खोलवर चढाई पाहायला मिळते. हाताने गळटण्याचा प्रयत्न, पायाने गळटण्याचा प्रयत्न असफल ठरतायत. पुन्हा तोच प्रयत्न केला जातोय साहिल माईन याच्याकडून. खोलवर चढाई पाहायला मिळेल. बोनस करण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न असफल ठरलाय. आता मात्र दोन खेळाडू मैदानाच्या असताना पाहायला मिळतील मोरया पाली संघाचे. पाहूया कोणती कामगिरी करणार. प्रज्वल आलाय चढाईसाठी. सुपर टॅकल ऑन असेल.
सुपर टॅकल ऑन असेल प्रज्वल मोरया पाली संघासाठी. जसे क्रमांक 02 प्रज्वल कळबडे चढाईसाठी लाईन क्रॉस केली. लाईन क्रॉस केल्याच्या नंतर एकच काम केले जातंय, तर त्याला पूर्णपणे कल्पना आहे, मोठा खेळाडू आहे. नक्कीच या वर्षीचा विचार जर केला तर युवा प्रतिष्ठान पाली संघ जो अतुलजी सावंत यांचा संघ जो आहे, जे कोच आहेत यांच्या मार्गदर्शनात हा संघ खेळत असतो आणि नक्की तालुकास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. थर्ड रेड असेल, पाहूया कोणती कामगिरी करेल. आता मात्र माईन गेलाय, साहिल माईन असेल. दुसरा क्रमांक 18 पाहायला मिळेल आपल्याला, कोणती कामगिरी करेल. ब्लॉक केला गेला साहिल माईन याला, एकीचा बळ दाखवलं जातंय झरेवाडी संघाकडून. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं. गुणफलक असेल पाहायला मिळेल आपल्याला 20-9, 11 गुणांची आघाडी आहे ती झरेवाडी संघाकडे. जय हनुमान झरेवाडी संघ 20 गुण तर मोरया पाली संघ 9 गुण, जवळजवळ 11 गुणांची आघाडी आहे जय हनुमान झरेवाडी संघाकडे. आता मात्र प्रज्वल कळबडे त्या ठिकाणी खेळाडू बाद केला. बाद केल्याच्या नंतर तो मिडलला येऊन थांबलाय. मिडलला आल्याच्या नंतर एकच काम केलं, त्याच्यावर टाइम डिलीट केला तर टाइम आउट घेतला जातोय. टाइम आउट घेतला जातोय जय हनुमान झरेवाडी संघाकडून. रणनीती आखल्या जातील मित्रांनो. ज्या ज्या वेळेला आपल्याला टाइम आउट दिला जातो त्या त्या वेळेला मात्र 30 सेकंदाचा वेळ असतो आणि 30 सेकंदामध्ये नक्कीच विचार जर केला तर रणनीती आखाव्या लागतात. पाहूया आता मात्र रणनीती कोणती आखली जाईल. यानंतर होणारा सामना असेल पाहायला मिळेल आपल्याला महारावळनाथ करबुडे वर्सेस वाघजाई तारेवाडी, दोन्ही संघांना तिसरा पुकार. त्याच्यानंतर होणारा सामना जो आहे जंबुकेश्वर डांगेवाडी वर्सेस युवा निवळी, दोन्ही संघांना पहिला पुकार. जंबुकेश्वर डांगेवाडी यजमान संघ तर दुसऱ्या बाजूला युवा निवळी संघ. आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचंय. यानंतर होणारा सामना महारवळनाथ करबुडे वर्सेस वाघजाई तारवेवाडी. मित्रांनो आपण बरोबर गेटच्या समोर येऊन थांबायचा. हा सामना संपला लगेच की मैदानाचा ताबा घ्या. आता मात्र पुन्हा एकदा प्रज्वल कळबटे जसे मग 02 वारंवार चढाया करत असताना मैदानामध्ये युवा मोरया पाली संघाच्या. कारण मी नक्कीच मित्रांनो मी आवर्जून सांगेन की या सामन्यामध्ये जो संघ जिंकेल तो नक्कीच जंबुकेश्वर डांगेवाडी जे पर्व पहिला आहे कबड्डी स्पर्धा भरवल्या गेल्या गेल्या आहे देवस्थानामार्फत या स्पर्धेमध्ये फायनलमध्ये खेळताना पाहायला मिळेल. कारण दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत. सामना संपायला शेवटची 4 मिनिटं. गुणफलकाचा विचार जर केला 23-10, 13 गुणांच्या आघाडी पाहायला मिळेल. आता मात्र सुमेध सावंत कोणती कामगिरी करणार? डॅश दिला गेला सुमेध सावंत याला बाहेर जर दाखवला जातोय. त्या ठिकाणी सूरज कळबटे आला होता. बाबू एक बाहुबली म्हणून ओळखला जातो. आता मात्र पुन्हा एकदा प्रसाद सनगरे चढाईसाठी सज्ज असेल. थोडीशी विश्रांती दिली गेली प्रज्वल कळबटे याला. पाहूया प्रसाद सनगरे कोणती कामगिरी करणार. सॉरी, विशाल कळबटे आहे चढाईसाठी. जशी क्रमांक 00 पाहायला मिळतो आपल्याला. विशाल कळबटे हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न असफल ठरलाय. पुन्हा एकदा मिडलला येऊन थांबलाय विशाल कळबटे पाहायला मिळेल आपल्याला.
पाहूया कोणती कामगिरी करतोय. आता मात्र स्वप्नील गडशी चढाईसाठी सज्ज झालाय. या खेळाडूने मात्र आज मात्र निराश केलंय, कारण या खेळाडूला मोती मडार असते. मोरया पाली संघाची थर्ड रेड असेल. आता मात्र जर्सी क्रमांक 08 प्रसाद सनगरे चढाईसाठी आलाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. प्रसाद सनगरे असेल. आता मात्र पाहूया, टच पॉईंट घ्यावा लागेल, टच पॉईंट घ्या, बोनस पॉईंट घ्यावा लागेल. आता मात्र पकड केली गेली. डिफेन्स मात्र सुंदर कामगिरी करतोय मोरया पाली संघाचा. एक गुण दिला तो मोरया पाली संघाला. आता मात्र पुन्हा एकदा स्वप्नील गडशी चढाईसाठी सज्ज असेल. खोलवर चढाई पाहायला मिळेल. कोपरा रक्षकाला बाद केलं गेलंय. एक पॉईंट मिळतोय. पुन्हा एकदा प्रज्वल कबड्डी चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया गरमागरमीचा चाललेला सामना. एका बाजूला मोरया पाली तर दुसऱ्या बाजूला जय हनुमान झरेवाडी संघ. प्रज्वल कबड्डी विचार जर केला नक्कीच त्या ठिकाणी मैदानामध्ये यायचं, मैदानामध्ये आल्याच्या नंतर लाईन क्रॉस करायची, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर मिडलला जाऊन थांबायचं, मिडलला थांबल्याच्या नंतर टाइम व्हॅलिड करायचा. म्हणजे आपला जो रेडिंगसाठी 30 सेकंदाचा वेळ असतो तर 30 सेकंदामध्ये त्याच्यामध्ये 26 ते 27 सेकंद मैदानामध्ये घालवायचे. हे पूर्णपणे रणनीती आखले प्रज्वल कळबटे यानं. पुन्हा एकदा स्वप्नील गडशी चढाईसाठी सज्ज असेल. जसे क्रमांक 07 पाहायला मिळतो आपल्याला. खोलवर चढाया पाहायला मिळतील आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करणार. आता मात्र बाबूवरती अटॅक केला गेला. स्वप्नील गडशी नक्कीच त्या ठिकाणी पॉईंट दिला जातोय, एक पॉईंट दिला जातोय मोरया पाली संघाला. सामना संपायला शेवटची 2 मिनिटं. आता मात्र प्रज्वल कळबटे कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी? पाहूया लाईन क्रॉस करणार का, कारण मोरया पाली संघाकडून लाईन ब्लॉक केली जाते. आता मात्र कोपरा रक्षकाला बाद केलं त्या ठिकाणी शुभम रामचंद्र काजरेकर हा होता, त्याला बाद दिला गेला. शुभम काजरेकर होता कोपरा रक्षकाच्या भूमिकेत.
ते झोंबू नका जास्त.
आता मात्र पुन्हा एकदा स्वप्नील गडशी चढाईसाठी सज्ज असेल. वारंवार चढाई केले जातात, कारण ज्या मॅचचा विचार जर केला स्वप्नील गडशी याला गडी बाद केलाय. त्या ठिकाणी जर्सी क्रमांक 05 पाहायला मिळेल आपल्याला.
राहू दे, एक एक राहू दे.
साहिल सनगर याला बाद केलं गेलं. पुन्हा एकदा प्रज्वल कळबटे चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. लाईन क्रॉस करण्याचा प्रयत्न, लाईन ब्लॉक केली गेली. मोरया पाली संघाकडून विक्रांत माईन आला होता, म्हणून विक्रांत माईन याचा थोडासा बॅलन्स बिघडला आणि विक्रांत माईन याला बाद दिलं गेलं. थोडीशी रणनीती सुंदर आखली होती विक्रांत माईन यांनी, पण थोडासा प्लॅन फसला, थोडासा बॅलन्स बिघडला आणि बॅलन्स बिघडल्याच्या नंतर त्या ठिकाणी विक्रांत माईन याला बाद दिलं गेलं.
नाही, एकच दिली ना, एकच दिली, एकच.
आता मात्र स्वप्नील गडशी थोडासा हताश निराश, कारण स्वप्नील गडशी याच्याबद्दल सांगायचं जे पहिल्या हाफमध्ये जो खेळ खेळायचा होता स्वप्नील गडशी याला तो खेळ पाहायला मिळाला नाहीये. आता मात्र शांत संयमी खेळी करतोय स्वप्नील गडशी. ज्याची क्रमांक 07 पाहायला मिळेल आपल्याला मोरया पाली संघाचा हा खेळाडू.
ना पंचाने एकच दिली.
पुन्हा एकदा प्रज्वल चढाईसाठी सज्ज असेल. हात मिळवणी केली जाते दोन्ही संघांमधून. नक्कीच पंचांचा इशारा असेल. सामना संपलाय, सामना रंगलाय तो 26-14. दोन्ही संघांनी जर मैदानामध्ये थांबायचे.